बदनापूर तालुक्यातील दाभाडे येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामविकास कृती समितीतर्फे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून विविध नागरी समस्या सोडवण्यासाठी उपोषण सुरू केले होते. वारंवार तक्रारी करूनही ग्रामपंचायत कार्यालयात दुर्लक्ष केल्याने ग्रामविकास कृती समितीने आमरण उपोषणाचा मार्ग निवडला, अशी माहिती समिती अध्यक्ष रतन रगडे यांनी जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलशी बोलताना दिली. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सरपंच केदारनाथ टेकाडे आणि ग्रामसेवक विनोद भुजंग यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासनाचे पत्र दिले. हे पत्र मिळाल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी पत्रकार रावसाहेब जयवाळ, निकवाडे सर, भगवान गाडे, मुजाहिद सौदागर, बाबुराव पाटोळे, सलीम मामू कुरेशी, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष पवन जयवाळ, नारायण जयवाळ, इम्रान बागवान, नंदू जयवाळ, मधुकर भुजंग आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते.
सर, कालपासून आपण उपोषणाला बसले आहात. अं, नेमकं उपोषणाचं काय सांगाल आपण या संदर्भात?
उपोषण यासाठी आहे की आम्ही जे निवेदन दिलेलं आहे ग्रामपंचायतला, त्याची दखल घेतली गेली नाही, त्यामुळे आम्हाला उपोषणाला बसण्याची वेळ आली.
अं, केव्हा दिलं होतं निवेदन? किती दिवस झाले निवेदन?
अं, आम्ही वेळोवेळी म्हणजे दोन तीन वेळेस अ, निवेदन दिले, तीन महिन्या अगोदर आणि आठ आठ दिवस अगोदरसुद्धा निवेदन दिलं, पण त्याची दखलच घेतली गेली नाही.
बरं, कालपासून उपोषण चालू आहे. अं, कोणी अं, अधिकारी या ठिकाणी तुमच्या उपोषणस्थळी भेट दिली का?
हो, भेट दिली.
कोणी दिली नेमकं?
ग्रामसेवक, सरपंच.
बरं, काय म्हणणं त्याचं काय?
त्यांचं म्हणणं होतं आम्ही काम चालू करतो, पण मग आम्हाला ते मान्य नाही. तुम्ही का काम चालू करा, त्यावेळेसच आम्ही उपोषण सोडू, असे आम्ही त्यांना सांगितलं.
बरं, कोणतं काम नेमकं, काय काम करायचं?
त्यात नाली सफाई आहे, धूर फवारणी आहे, विहिरीचं पाण्याचं निर्जंत निर्जंतुकीकरण आहे, अं, रोडचं अतिक्रमण आहे, रोडवर खड्डे पडले, मुरुम टाकण्यासाठी ते काम आहे.
असं. गावातील विविध समस्याबाबत.
हां.
Jagrut Maharashtra news, Vitthalrao Gadve, Jalna.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.